तर आजचा बेत आहे बोकड्याच्या मटणावर. तर जावई आले होते सासरवाडीला आणि मस्त सासरेबांनी त्यांना बोकड्याचं मटण आणलं 2 किलो. तर त्याची मस्तपैकी झणझणीत भाजी बनवली. तर भाजी मी कशी बनवली तर लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, तर बोकड्याचं मटण आणलं आणि बोकड्याचं मटणमध्ये बोकड्याची रक्ती पण आणली. त्याने बोकड्याची भाजी हे एकच नंबर होते आणि टेस्टसुद्धा मस्त लागते खायला. तर भाकरीबरोबर आज भाजीचा बेत आहे. तर हे उकडायला टाकलं, हळद आणि मीठ टाकून घेतली आणि त्यामध्ये उकळतानाच बोकड्याची रक्ती पण टाकून द्यायची, त्याने मटणाची चव ही वेगळीच लागते. हे बघा, तर याला अर्धा घंटा उकडू द्यायचं असं मस्तपैकी. आणि इकडे आता मी मस्त मसाल्याची तयारीसुद्धा करते. तर याला याच्यावर झाकण ठेवून याला अर्धा घंटा उकडू द्यायचं. तर गॅसवर करण्याचे कारण असे आहे की मसाला मी चुलीमध्ये भाजला, कांदे वगैरे आणि भाकरीसुद्धा चुलीवर केल्या, पण उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे अवकाळी पाऊस येते, अचानक वातावरण बिघडलं आणि चूल माझी बाहेर आहे, त्यामुळे मी करू नाही शकली, वारं सुटलं होतं. आणि आता इकडे मस्तपैकी मटणाच्या भाजीकरता मी वाटण तयार करत आहे. तर आता लसण वाटून घेते. इकडं खोबरं आणि कांदा मी चुलीमध्ये भाजून घेतला. असं जाडसर बारीक लसण वाटून घ्यायचा पाट्यावरती. मिक्सरमध्ये काढला तर जाडसर निघत नाही, पूर्ण बारीक होऊन जातो लसण. एक तर असा मोठा मोठा राहतो, एक तर बारीक होऊन जातो. पाट्यावर वाटलं की व्यवस्थित होऊन जाते आणि भाजीची चवसुद्धा मस्त येते. हे बघा, असं वाटायचं. मेहनत पण लागते भाऊ, पण भाजीला चव ही दमदार. 2 भाकरी तुम्ही सहजरित्या खाणार. असा खासा खासा मटणासाठी असं वाटण वाटायचं. इकडं लसण वाटून घेतला आणि इकडं कांदा, खोबरं, सांबार, त्यात थोडंसं जिरं आणि अद्रकसुद्धा घेतलं होतं. तर याच्यामध्ये 6 मापलं तेल टाकून घेतलं आहे मी, कारण आपलं मटण जास्त आहे, 2 किलो मटण आणलेलं आहे. तर 6 चमचे लाल तिखट पण काढून घेतलं आणि हे बघा 2 चमचे गरम मसाला आणि 1 चमचा हळद. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये लसण आता मी टाकला. तर लसणाचे मी 2-3 गाठे शिलून घेतले होते लसणाचे. जेवढा लसण असं आगाई पगाई घेऊन घ्यायचा, कमी कमतरता कशाचीच नाही करायची. भाजी तुमची झणझणीत होणार, हॉटेलला सुद्धा फेल पाडणार. आणि बोकड्याचं मटण तुम्हाला माहिती आहे महाग असते, त्याचे पैसे सुद्धा वसूल करणार. मग असा लसण टाकायचा आणि लसण टाकल्यावर त्या तेलामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे तो लसण तळाशी लागत नाही.
मी आईच्या इथं आली होती माझ्या आणि जवयाकरता बाबांनी आणलं होतं मस्त बोकड्याचं मटण. आणि नवीन पद्धत म्हणजे विदर्भातील, त्यात बोकड्याची रक्ती टाकलेली आहे, त्यामुळे बोकड्याची चव ही मस्त लागते. तर आता आपला लसूण झाला आहे लालसर, तर त्यामध्ये खोबरं कांद्याचं वाटण मी टाकून घेतो. असं व्यवस्थित फिरवायचं. तर हे सर्व कमी आचेवर होऊ द्यायचा, गॅसचा पावर कमी करायचा, म्हणजे मसाला व्यवस्थित होऊन जातो. हे बघा. तर मित्रांनो, माझे 150 सबस्क्रायबर बाकी आहे 1000 सबस्क्रायबर होण्याकरिता, तर प्लीज एवढं कंप्लीट करा. तुमचे खूप खूप आभार होतील. आभार करते मी, धन्यवाद पण करते. प्लीज करून द्या. शब्दही सुद्धा सुचत नाही आहे मला काय बोलावं म्हणून, कारण मला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. मी लागेल तेवढी मेहनत करेल. तुम्ही म्हणसान ते रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, हे रेसिपी टाका म्हणून टाकणार. तर मी हे 6 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आपापल्या घरची मिरची कशी आहे, तिखट म्हणजे कोणती तिखट असते कोणती फिक्की असते, तर आपला अंदाज आपल्याला माहीत असतो, त्यानुसार टाकायची. मी म्हटलं 6 चमचे, तर तुमच्या इच्छी फिक्की असेल मग तर ते कमी होणार. तुमच्या इच्छा जसा अंदाज आहे तसा टाकायचा. तर हे बघा, 2 चमचे गरम मसाला आणि 1 चमचा हळद. खडा मसाला घेतला आहे, तो मस्त भाजला आणि मिक्सरमधून काढला तेल टाकून. हे व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचं आणि वरतून टाकायचं संबार. संबाराशिवाय भाजीला चवच नाही, हे तर माझे वाक्यच आहे, कारण मला माहीत आहे संबाराशिवाय भाजीला चवच येत नाही. हे व्यवस्थित असं होऊ द्यायचं. तर मसाला व्यवस्थित झाला म्हणजे भाजीलाही चवही मस्त येते. तर हे जे मी पाट्यावर वाटण वाटलं त्याचं पाणी आहे, तर हे थोडं थोडं टाकत जायचं तरी सोडेपर्यंत, जेपर्यंत मसाला तरी सोडत नाही तोपर्यंत पाणी थोडं थोडं टाकत जायचं, म्हणजे अर्धा अर्धा मिनिटानं पाणी टाकत जायचं, म्हणजे व्यवस्थित तरी सोडेल मसाला आणि भाजीची तरी मग फाकणार नाही, आपली तर्रीबाज भाजी मग दिसणार आणि खायला सुद्धा मस्त लागणार. हे बघा, मी थोडं थोडं टाकत आहे. तुम्हाला कोणती रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा हो, मी तुम्हाला नक्की सांगेल, करून पण दाखवेल. येत नसेल तर आईला विचारेल, आजीला विचारेल, पण करून दाखवेल.
तर तिकडं बोकडेचं हलकं मटणासाठी ठेवलं आहे कढई, तर ताई टाकतो म्हणे ते, म्हणून मी म्हटलं थांब मला हे टाकू दे, नंतर तू टाकजो. हे बघा आता आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे, ग्रेव्ही व्यवस्थित होत आहे. असं तेल सोडेपर्यंत मंद आचेवर ग्रेव्ही होऊ द्यायची आणि नंतर आता याच्यामध्ये आता मी mutton सोडते. तर याच्यामध्ये पाण्यासहित mutton नाही सोडायचं, व्यवस्थित पहिले फिरून घ्यायचं, पूर्ण व्यवस्थित लागलं पाहिजे त्याला मसाला पूर्ण, नंतर पाणी टाकायचं. हे बघा, तर यातलं पाणी मी डब्यामध्ये काढून घेते आणि नंतर याच्यामध्ये mutton सोडते. तर तुम्हाला बोकड्याच्या म्हणजे मुंडी नाही आहे, बोकड्याचं mutton आहे, त्याची भाजी तुम्हाला आवडत असेल तर नक्की या मग जेवायला. भाकरीसुद्धा आहे त्याच्याबरोबर. आणि हां, अगय पगय mutton आहे, जेवढं लागेल तेवढं खा, कारण घरचे सदस्य 6 आहे आणि 2-2.5 किलो mutton आहे बघा. <laughs> हे बघा पूर्ण रक्ती व्यवस्थित पूर्ण शिजलेले आहे. हे बघा, वळकूच येत असेल तुम्हाला तर भाजी त्याने एकच नंबर होते. एक वेळ करून बघा, भाजीची चव ही मस्त लागते. हॉटेलमध्ये त्याचा वापर करतात हे मला माहीत आहे आणि मी पण माझ्या घरी करत असते. तर हे बघा 5 मिनटं असं होऊ द्यायचं मसाल्यामध्ये आणि नंतर पाणी सोडायचं. तर वरतून टाकलाय मस्तपैकी सांबार आणि असं सुकंसुद्धा काढून खाऊ शकता तुम्ही, खायला मस्त लागतं ते पण. तर आता हे पाणी मी उकडीचं पाणी टाकून घेते. 5 मिनटं झालेले आहे आणि हे व्यवस्थित फिरून घेते. तर आणखी थोडं पाणी पाहिजे त्याच्यामध्ये, जास्त घट्टसरही खायला चांगलं लागत नाही. तर गंजाला रक्ती लागलेली होती, पूर्ण पाणी टाकून मी ते काढून टाकली आणि भाजीमध्ये टाकली. काहीच वाया जाऊ द्यायचं नाही, सगळं पोटामध्ये जाऊ द्यायचं आणि पैसा वसूल करायचा. हे बघा झणझणीत बोकड्याच्या मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तर या जेवायला, टाईम आहे बरं, शिजायचं आहे ते 15 मिनटं लागणार शिजायला. तर आता हे याला शिजण्यासाठी ठेवतो मी. तर mutton आपलं शिजून मस्त तयार झालेलं आहे. तर इकडे ताट वाढलेलं आहे, भाकर, कांदा, लिंबू आणि झणझणीत बोकड्याचा मटणाचा रस्सा वाढलेला आहे. हे बघा.
तर कोणाकोणाला बोकड्याचं मटण आवडते सांगा, त्याला ताट घरपोच येऊन जाईल. चला या मग जेवायला. हे बघा लपून लपून काढत आहे मी, कारण की माझ्या वडिलांना माहीत नाही म्हणून. हे जेवत आहे जावाई बुवा दोन दोन. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.